रोडवरील धाडसी चोरी उघडकीस, तीन चोरटे बिहारला पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना अटकेत. स्थानिक गुन्हे शाखेची व्यावसायिक कौशल्य वापरून केलेली कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री लक्ष्मण राजाराम दुलम, राहणार सातभाई मळा, पालिकाश्रम रोड, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या मालकीचे डी चंद्रकांत नावाचे दुकान दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरफोडी करून चोरून दुकानातील दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलेला असून शेजारील हॉटेलमध्ये सुद्धा चोरीचा प्रयत्न झाला आहे. सदर घटनेबाबत कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर सातशे दोन दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच आठ तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भुये, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार शाहिद शेख, लक्ष्मण खोकले, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, रोहित येमूल, सागर ससाने, अमृत आढाव, प्रशांत राठोड, भगवान धुळे, अर्जुन बडे यांचा समावेश करण्यात आला. या पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन व्यावसायिक कौशल्य, गुन्हेगारी पार्श्वभूमीचा अभ्यास, गुप्त माहिती आणि मूलभूत तपासाच्या आधारावर या चोरट्यांची माहिती काढली असता आरोपी हे पुणे विमानतळ येथून बिहार येथे पळून जाण्याच्या प्रयत्नात असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने पुणे विमानतळ येथून आरोपी नामे मेहताब उर्फ अयान उर्फ जल्ला सफियाना शेख, वय वर्ष वीस, राहणार एम I D C कंपाऊंडजवळ बौद्धनगर, पत्राशेड, पुणे. अस्फाक दिलशाद शेख, वय वर्ष एकोणीस, राहणार Jyotiba Nagar, Kalewadi, P C M C शाळा नंबर छप्पन्न दोन, पुणे शहर, पिंपरी कॉलनी, पुणे. निसार अली नजर मोहम्मद, वय वर्ष छत्तीस, राहणार तुलसीपूर, श्रावस्ती, उत्तर प्रदेश, हल्ली राहणार वाघेश्वर नगर, वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांना अतिशय कौशल्याने ताब्यात घेतले आणि यामध्ये पुणे विमानतळावरील सी I S एफच्या निरीक्षक रुपाली ठोके आणि नियंत्रण कक्ष येथील दीपक वाघमारे यांनी बहुमूल्य मदत केली. तपासादरम्यान आरोपींनी केवळ अहिल्यानगर जिल्ह्यामध्येच नव्हे तर पुणे शहरात देखील अजून एक घरफोडी केली आहे आणि विशेष म्हणजे यातील एक आरोपी हा नुकताच गुन्हेगारी जगतात सक्रिय झालेला असून तो खुन्याच्या गुन्ह्यात जामिनावर सुटला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.